ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाकुंभ मेळ्यात अदानींकडून मोठी मदत करण्यात आली आहे. Adani Group आणि इस्कॉनकडून पुढाकार घेत 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारीपर्यंत मोफत भोजन असणार आहे. महाकुंभ मेळ्यात अदानींकडून मोठी मदत, Adani Group आणि इस्कॉनकडून पुढाकार घेण्यात आलेला आहे. 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी या कालावधीत मोफत भोजन महाकुंभ मेळ्यात असेल.
Came from very humble family background, and whatever stage we reach, sometime when I close my eyes, I always see this is, I am not come and sit basically at this place because of my ability. My Almighty is basically try to see that I am doing what I am doing. So money and all that ultimately for your individual capacity requirement is very, very marginal. So we will continue to lean on you on basically helping society with help of yours. And that will be really, really privilege and honor for us also too. You have a wonderful organization and delivery systems ultimately to reach millions of people.
Well, we're in the same business, which is service. <laughs>
नेमकं काय ट्विट केलंय आपण बघूया. अदानी ग्रुपचे अध्यक्ष गौतम अदानींनी त्यांच्या प्रवासात दैवी मार्गदर्शनाची भूमिका अधोरेखित करत समाजाला काहीतरी परत देण्याच्या महत्त्वावर भर दिलाय. कधी कधी मी डोळे बंद करतो तेव्हा मला वाटतं की मी या स्थानावर माझ्या क्षमतेमुळे नव्हे तर ईश्वराच्या कृपेनं बसतोय. प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभ मेळ्यात भक्तांना मोफत जेवण पुरवण्यासाठी Adani Group आणि इस्कॉन यांनी एकत्रितपणे पुढाकार घेतला आहे. महाप्रसाद सेवा या उपक्रमांतर्गत 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या काळात संपूर्ण महाकुंभ मेळ्याच्या कालावधीत मोफत भोजन देण्यात येईल. महाकुंभ मेळ्याच्या आध्यात्मिक आणि मानवतावादी तत्वज्ञानाशी सुसंगत असून यात्रेकरूंना पोहोचण्यासाठी इस्कॉनच्या मजबूत वितरण व्यवस्थेचा उपयोग केला जातो.